आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या दरम्यान या संपूर्ण घटनांनंतर आता आमदार निवासातील कॅन्टीन चालवण्याचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे उपहार गृह चालवण्याचा परवाना अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं निलंबित करण्यात आलाय आमदार संजय गायकवाड यांच्या प्रकरणानंतर ठेकेदारावर ही कारवाई करण्यात आलेली आहे या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी दे सूरज मसूरकर सूरज अखेर कॅन्टीनचा परवाना रद्द झालेला आहे कॅन्टीन चालवण्याला आता परवानगी नाही आहे काय अधिकची माहिती आहे निश्चितपणे आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीनंतर आणि घडल्या सर्व घटनेनंतर आज एफ डीएने धाड टाकली होती आमदार कॅन्टीन सोपार गुर, गृहावरती आणि त्यानंतर सर्व नमुने जे आहेत ते तपासले गेले होते आणि त्यानंतर ही मोठी कारवाई म्हणावी लागेल कारण या हॉटेलचा जो परवाना आहे तो एफ रद्द केलेला आहे आणि या दरम्यान कोणतेही अन्नाची ते विक्री करू शकत नाही जर का केली तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं देखील आदेश केलेले आहेत त्यामुळे कुठेतरी नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहिती बद्दल तर आपण पाहतो यावेळेस कॅन्टीन चा परवाना एकूणच रद्द झालेल्या आमदार निवासातील दरम्यान या संपूर्ण घटनांनंतर आता आमदार निवासातील कॅन्टीन चालवण्याचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे उपहार गृह चालवण्याचा परवाना अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं निलंबित करण्यात आलाय आमदार संजय गायकवाडी यांच्या प्रकरणानंतर ठेकेदारावर ही कारवाई करण्यात आलेली आहे या संदर्भात अधिक माहिती देतील दे आमचे प्रतिनिधी दे सूरज मसूरकर सूरज अखेर कॅन्टीनचा परवाना रद्द झालेला आहे कॅन्टीन चालवण्याला आता परवानगी नाहीये काय अधिकची माहिती आहे निश्चितपणे आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीनंतर आणि घडलेल्या सर्व घटनेनंतर आज एफ ने धाड टाकली होती आमदार कॅन्टीन सोपार गुर, गृहावरती आणि त्यानंतर सर्व नमुने जे आहेत ते तपासले गेले होते आणि त्यानंतर ही मोठी कारवाई म्हणावी लागेल कारण या हॉटेलचा जो परवाना आहे तो, तो एफ रद्द केलेला आहे आणि या दरम्यान कोणतेही अन्नाची ते विक्री अन्ना करू शकत नाही जर का केली तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं देखील आदेश पत्रामध्ये आहेत ते नमूद केलेले आहेत त्यामुळे कुठेतरी ही मोठी कारवाई जी आहे म्हणावी लागेल नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहिती बद्दल तर आपण पाहतो यावेळेस कॅन्टीन चा परवाना एकूणच रद्द झालेल्या आमदार निवासातील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका